एक, दोन, तीन, बोलायचं नाही, चार, पाच. फक्त तोंड बंद. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. पै पहिलीचा आवाज येतोय. वर्गात जायचंय तुम्हाला? पहिलीला वर्गात जायचंय अभ्यासाला? आवाज नाही करायचा. थोडा वेळ घेणार आहे, फार वेळ घेणार नाही आहे. तुम्हाला आवडेल अशा वेळेतच घेणार आहे आणि कंटाळा नाही येणार तुम्हाला. एक, दोन, तीन, चार, पाच. आता हे हात पुढच्या व्यवस्थितच झालं पाहिजे, कसरी नाही आहे. तीन, चार, पाच. मनगटाला पाठीमागं प्रेस करायचंय. एक, दोन, तीन, कोपरा नाही वाकायचा. चार, पाच, तीन, चार, पाच. डाव्या हाताने उजव्या हाताने कोपऱ्यात जाऊन करायचं. एक, दोन, बोलायचं नाही, हसायचं नाही. दोन, तीन, चार, पाच. उलट. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन. माझा हात कसा गोल छान फिरतोय बघायचंय. चार, पाच. उलट. समोर लक्ष. एक, पायात थोडं अंतर. दोन, तीन, चार, पाच. खांद्याचा व्यायाम करणार आहे. हात खाली सेट सोडायचा अंतर. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, बोलायचं नाही. चार, पाच. फक्त तोंड बंद. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन. हा, इकडे लक्ष. झालं पंचवीसच. आता बघा, हे.
पाय थोडे पाठीमागे लावायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. पाच. आता बघा, बोलणाऱ्या मुलांना वर्गात पाठवणार. हं? एक मिनिट बघा, एक, दोन, तीन, चार. तोंड बंद, तोंड बंद. हा, बोलायचं नाही म्हणतोय मी. मन आणि शरीर एकदम स्थिर, शांत. शरीर सुखम स्वास्थ्यम, शरीर सुखम स्वास्थ्यम. म्हणजे अशा अवस्थेत बसा की आपल्या शरीराला कुठलाही त्रास नाही झाला पाहिजे, मनावर शरीरावर कुठलाही ताण नको. अगदी छान बसायचंय, आपल्याला सुखकर वाटेल अशा स्थितीत बसायचंय. तुम्हाला अर्ध पद्मासनात अवघड वाटत असेल तर साधी मांडीवर घालून तुम्ही बसू शकता. फक्त एकच, पाठीचा कणा ताठ, डोळे बंद. डोळे बंद केले की मनाची एकाग्रता होते. योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरत्वं प्रवरं मुनींना पतंजली प्रांजलिरा नतमस्तोमि नतमस्तोमि. ओम ओम ओम. आता मी तुमच्याकडून ओंकार करून घेणार आहे. आहे अशाच अवस्थेत बसायचंय, माझा आवाज फक्त ऐकायचा आहे. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. बघा आता जरा डोळे उघडून बघा. अ, श्वास घेत असताना खांदे उचलायचे नाहीयेत किंवा मान पण अशी नाही करायची. सावकाश घ्यायचा आणि सावकाश सोडायचा. एक दीर्घ श्वास घ्या, घ्या एक दीर्घ श्वास, सोडा सावकाश. एकदम असं घेऊन असं नाही सोडायचं. दीर्घ श्वास घ्या, आता दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि ओंकार करायचा आहे माझ्या बरोबर. पहिल्यांदा श्वास भरपूर घ्यायचा आणि ओमचं गुंजन करत असताना एकदम तोंड पसरायचं नाही, हळूहळू हळूहळू उघडत जायचं आणि मचं गुंजन जास्त करायचं. मचं जे गुंजन करणार आहात ते त्याला ओढ अगदी ओठापासून बेंबीपासून लागली पाहिजे. आणि मग जितकं तुम्ही जास्त गुंजन कराल तेवढं तुमच्या मेंदूला त्या लहरी निर्माण होऊन व्यायाम छान होणार आहे, म्हणजे तुमची स्मरणशक्ती वाढणार आहे आणि केलेला अभ्यास लक्षात राहणार आहे. म्हणून ताट बसतोय, हाताची स्थिती ज्ञानमुद्रेमध्ये, दोन्ही हात छान, एक दीर्घ श्वास घ्या. आता मी एक दोन असं म्हणेन तेव्हा तुम्ही एक म्हटलं की ओंकार तुम्ही करायचे. मी बोलते त्यामुळं मला थोडंसं दम भरल्यागत होतो आणि ज्या व्यवस्थित होत नाहीये. तुम्ही शांत बसलाय, तुम्हाला ते छान होईल. घ्या भरपूर श्वास. एक करा. हा, आवाज येऊ दे, आवाज घुमला पाहिजे परिसरामध्ये. ओरडायचं नाही, ओरडायचं नाही. हा हा म म बघा असं आहे ते. अ मच जेव्हा आपण गुंजन करणार आहे तेव्हा ते हळूहळू हळू संपवायचंय, एकदम थांबायचं नाही किंवा एकदम ओरडायचं नाही. परत एकदा छान करायचंय, हळूहळू येऊन जाईल तुम्हाला. घ्या भरपूर श्वास. दोन,
स्टॉप करायचं मध्ये स्टॉप व्हायचं.
आवाज येऊ दे जरा.